विंचूरपासून जवळच असलेल्या विठ्ठलवाडीमध्ये जवान भूमिपुत्र शहीद सदाशिव अशोक म्हसकर हे लेह, जम्मू काश्मीर या ठिकाणी कार्यरत होते. सुट्टीवर विठ्ठलवाडी या ठिकाणी आले होते. मित्रांसमवेत उज्जैन या ठिकाणी दर्शनाला गेलेले असताना त्या ठिकाणी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं धुळे येथे उपचारादरम्यान त्यांचं दुःखद निधन झालं. शेतकरी कुटुंबातील एक सदस्य असून विंचूर या ठिकाणचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात त्यांनी आपलं शिक्षण घेतलं होतं. त्यांचं पार्थिव विठ्ठलवाडी सैन्य दलाच्या गाडीत नेत असताना कर्मवीर भाऊराव पाटील विंचूर विद्यालयाचे शिक्षक आणि विद्यार्थी यांनी रस्त्याच्या दुतर्फा उभं राहून जवानावर पुष्पवृष्टी केली. शासकीय अधिकारी जोगेश्वर कोहोळे, बटालियनचे हवालदार विक्रम पाटील, निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे, लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक पवन सुपनर, पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब हंडाळ, विंचूर ग्रामपंचायतचे सरपंच सचिन दरेकर, ग्रामसेवक धुंडाळ, मंडल अधिकारी संतोष डुंबरे, पोलीस हवालदार रामदास घुमरे, पोलीस नाईक संदीप निचळ, सागर आरोटे, सुजय बारगळ यांनी जवानाच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. सैन्य दलातील जवानांनी सलामी देऊन मानवंदना दिली आणि शोकाकुल वातावरणामध्ये घरच्यांनी साश्रुपूर्ण नयनांनी अखेरचा निरोप दिला.
आज आमच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय विंचूर या विद्यालयाचा माजी विद्यार्थी सदाशिव अशोक म्हसकर यांना कामावरती असताना, ड्युटीवरती असताना या ठिकाणी आकस्मिक असं निधन त्यांचं झालेलं आहे. आमचं विद्यालय, आमच्या स्थानिक सल्लागार मंडळाचे सर्व सदस्य, स्कूल कमिटीचे सर्व सदस्य, माझे विद्यार्थी, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी या दुःखामध्ये सर्व सहभागी आहोत. आपल्या विंचूर ग्रामस्थ व पंचक्रोशी ग्रामस्थाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
आज अ, विंचूर अ, परिसरामध्ये अतिशय दुःखद अशी एक बातमी आमच्या सर्व विंचूरवासियांना, परिसराला मिळाली. अतीव दुःख झालं. शहीद सदाशिव अशोक म्हसकर हा आमच्या विंचूरपासून जवळच असलेली विठ्ठलवाडी जी आहे, विठ्ठलवाडी गावचा रहिवासी. हा भारतीय सैन्य दलामध्ये अनेक वर्षापासून कार्यरत होता आणि कार्यरत असताना अ, त्यांना आज अ, अल्पशा आजारानं त्यांचं जे काही दुःखद निधन झालं, तर ही विंचूर आणि विंचूर परिसरवासियांसाठी अतिशय दुःखद घटना आहे. सदाशिव हा रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय विंचूर या शाळेचा दहावी बारावीचा हा विद्यार्थी, अतिशय होतकरू शेतकरी कुटुंबात जन्म झालेला हा मुलगा आणि भारतीय सैन्य दलात जाण्याचं जे काही स्वप्न होतं हे त्याचं लहानपणापासून होतं. या बातमीने आम्ही सर्व निशब्द झालो आहोत. आमच्या रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय विंचूरच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ईश्वराला प्रतिज्ञा करतो, ईश्वराला प्रार्थना करतो की हे ईश्वरा, त्यांच्या कुटुंबियास हे सर्व दुःख पेलण्याची शक्ती ही देवो. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. थोड्याच वेळात विठ्ठलवाडी या ठिकाणी या शहीद सदाशिव म्हसकर यांना तिथं अंत्यसंस्काराचा कार्यक्रम तिथं आहे. पुन्हा एक वेळेस भावपूर्ण श्रद्धांजली.
Vedhnews साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.